हाय, आता मी चालले शेतात. लई दिवस झाले गेलेच नव्हते, तर आज चाललो बघा विहिरीच्या रानात बघायला. कारण जशी विहीर बंद झाली ना तसं गेलोच नाही ना आम्ही. आज निघालो आता. तुमच्याकडे आभाळ आले का? आमच्याकडे बघा असं आभाळ आहे, बघितलं का? कारण पावसाचं वातावरण झालंय. तुमच्याकडे आहे का नाही नक्की सांगा. कारण आमच्याकडे तर पाऊस नाही, पण आभाळ लय आले बघा, भरपूर आभाळ आले. इकडून चल ना, इथून उतरू खाली, तिकडून नका उगाच आहे. विहिरीचं काम संपल्यापासून गेलोच नाहीत आपण आता. बरेच दिवस झाले, 8-10 दिवस झाले आम्ही खालीच गेलो नाही. तर आज म्हणलं चला जाऊनच येऊ, काय झाले काय नाही बघून येऊ म्हणून निघालो आता आम्ही आता रानात. कारण 8 दिवस पुण्याला होतो, शेतात आलोच नाही तिकडे खाली. म्हणलं चला आज आभाळ आल्यावर लयच भारी वाटते बरं, गार वातावरण, लय ऊन पडते हो. कारण आता आभाळ आले ना त्याच्यामुळे ऊन नाही, एकदम भारी वाटायला लागलं. वातावरण लय छान झालं एकदम मस्त, असं फ्रेश वाटतंय कुठं पण बघा ना, किती छान वाटायला लागले. बघा कल्याणी कशी घसरायला लागली खाली, कुठे गेली बघा, गेली बघा, पडशीन तो का किती खोल आहे तर तितकी खाली घसरायला लागली. नको अगं, तो का गेली बघा तीच खाली. आता मी एकटीच राहिले वरती. विहीर बघायला चालली ना ते. तुम्ही कसं जावं हेच कळा ना मला तर. मी कसं घसरू ग? हा जमन का मला? जमन? इथून खाली घसरली बघा ती. कसं मला तर घसरायला यायचं नाही बाबा.
हे बघा आमची मम्मी कशी घसरायला लागली वरून. दम म्हणे घसरगुंडे.
घसरगुंडी बघा, घसर ही आमच्या गावाकडे घसरगुंडी म्हणा ही अशी. आहे का? पासून खाली उतरले, चालायला लागले आता बघा मी. चालले आता विहीर बघायला, कारण बरेच दिवस झाले बघितलंच नाही, त्याच्यामुळे वाटलं चला आता जाऊनच यावं आज म्हणून आलं. आणि वातावरण पण एकदम छान आहे ना वातावरण, त्याच्यामुळे पण आलो होतो आम्ही आता. भारी वाटते पण. बघू आपण आता कसं वाटतंय, तुम्हाला दाखवते. कारण आता मीच बरेच दिवस झाले ना आलेली तर करमत नाही का इथं. पण त्या दिवशी माणसं होती ना भरपूर करमायचं, आज नाही करमत, उदास वाटत एकदम. हाय कसं म्हणलं ओलं संपले म्हणून. आता तुम्हाला दाखवते विहीर आता सगळे, थांबा. विहिरीचं विषय हाय बोल.
पडन का बाई मोबाईल हा काय इथून विहिरी शेता काही लय खुले गई, भीतीच वाटते पडायची मोबाईल. हा हो काही बघा विहीर ऐकून दिसते, तुझ्याकडून दिसते का? हे बघा खाली बुडाला कसं ओलं आहे, पाणी नाही लागलं पण तितकं ओलं आहे बघा. बघा ते तेवढं आहे, दिसलं का? कारण 5 फुटा ह्याच्यापासूनच पाणी ना, 5 परसापासून म्हणजे किती ग, 48 फुटापासूनच ओलं लागले, पण पाणीच नाही लागत, तेवढे ओलं आहे बघा बुडाला, बाकी काही कुठं नाही आहे. कारण अजून 2 परत जर खाणी तर लागन बघ पाणी. बघू आता कडं हे टाकून घ्यायचं ना, बांधून घेतल्यानंतर खांदिणार आहेत आता थोड्या दिवसात. आता चाललो होतं आमच्या ऊसाकडं, ऊस दाखवते बघा तुम्हाला. इकडं ऊस आहे बघा, इकडून इकडं ऊस आहे. हे बघा ऊस आहे आमचा, पाणी नाही तर वाळून चाललं आहे बघा एवढाच. इथून बघा इकडं तर अख्खा वाळला आहे बघा सगळा, पाणीच नाही ना, त्याच्यामुळे विहीर खणली होती पण पाणीच नाही लागलं. तर एवढा जगात हिरवा राहिला आता, कारण ती नदीमुळं पाईपलाईन पण फुटली ना, तर वरचं पाणी पण खाली येत नाही आता. तर एवढ्या जागेत थोडा हिरवा राहिला, तिथं सगळं वाळून गेला बघा. बघा आहे का काही होय?